नमस्कार आपल्या सर्वांना. माझा आवाज बरोबर येतो ना सगळ्यांना? आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जे प्रत्येक गरजू कुटुंबाचे आयुष्य बदलू शकतो आणि आपण सगळेजण त्याचे भागीदारी बनू शकतो. जर आपल्यामुळे कुणाचं छान होत असेल तर ते नक्कीच करायलाच हवं. बरोबर आहे ना माझं? ओके. खूप लवकरच संपूर्ण भारतभर एक अद्वितीय योजना सुरू होणार आहे, जिचं नाव आहे माँसाहेब स्वप्नपूर्ती योजना. ही योजना संपूर्ण भारतात सुरू होणार असून प्रत्येक जिल्ह्यात मॅनेजमेंट टेंडर प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे मुख्य उद्देश आहे प्रत्येक गरजू आणि दुर्बल कुटुंबांपर्यंत मदत आणि संधी पोहोचविणे. कारण बघा, योजना अनेक बनतात, पण ज्या लोकांसाठी त्या बनवल्या जातात त्यांच्यापर्यंत त्या पूर्णपणे पोहोचत नाहीत. म्हणून आज आपण या योजनेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. माँ साहेब स्वप्नपूर्ती योजना ही एक छान रिसर्च करून डेव्हलप करण्यात आलेली योजना आहे, ज्यामध्ये आम्ही प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून या योजनेचे निर्माण करण्यात आलेले आहे. प्रत्येक मुलामुलींचे भविष्य घडवणारी ही एक योजना आहे. सर्वप्रथम तुम्हाला माझा आवाज बरोबर येतो ना? सगळ्यांनी मला करेक्ट करावे. सगळ्यांनी एक एक करून आपला प्रतिसाद द्या. ओके, चला आता पाहूया या योजनेच्या काही खास वैशिष्ट्यांबद्दल. ही योजना अशा कुटुंबांसाठी आहे ज्यांच्या मुलांना काहीतरी नवीन शिकायचं आहे, पण साधनांची कमतरता आहे. कोणाला ब्युटी पार्लर कोर्स करायचा आहे, कोणाला शिलाई मशीन शिकायची आहे, कोणाला आत्मसंरक्षण, कराटे, तलवारबाजी किंवा कृषी शिक्षण घ्यायचं आहे, तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. आज प्रत्येक पालक आपल्या मुलामुलींचं स्वप्न पूर्ण करू इच्छितात. शिक्षण असो, प्रशिक्षण असो किंवा विवाहासारखी जबाबदारी. पण जेव्हा खर्च समोर येतो तेव्हा विचार येणं स्वाभाविक आहे. तेव्हा अनेक स्वप्न अपूर्ण राहतात. पण आता काळजी घेण्याची गरज नाही, कारण आता तुमचे सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करणार माँसाहेब स्वप्नपूर्ती योजना हीच तुमच्या स्वप्नांना पूर्णत्व देण्यासाठी तयार करण्यात आलेली एक छान योजना आहे. ही योजना शासकीय स्वनिर्माण विश्वविवाह संकल्प फाउंडेशनद्वारा राबवली जात आहे, ज्याचा उद्देश आहे प्रत्येक गरजू कुटुंबाला आत्मनिर्भर बनवणे. या योजनेत काही मर्यादित नोंदणी असेल, फक्त पंधरा पर्सेंट कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. काय मिळणार आहेत लाभ व सुविधा आहे, चला तर आता हे बघूया. या योजनेत दिले जाणारे काही प्रमुख प्रशिक्षण: आत्मसंरक्षण व संरक्षण प्रशिक्षण, लाठीकाठी, तलवारबाजी व दांडपट्टा प्रशिक्षण, शिवकालीन युद्धनीती प्रशिक्षण, जिम्नॅस्टिक प्रशिक्षण, स्पोर्ट ॲक्टिव्हिटी, ब्युटी पार्लर व शिलाई मशीन प्रशिक्षण, आत्मनिर्भरता आणि स्वरोजगार प्रशिक्षण, बिझनेस कम्युनिकेशन स्किल प्रशिक्षण, स्टेज डेअरिंग प्रोग्राम प्रशिक्षण, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रशिक्षण, इंटरव्ह्यू फेस करण्याचे प्रशिक्षण, हायड्रोपॉनिक फार्मिंग प्रशिक्षण, जैविक खेती प्रशिक्षण, एन पी के फॉर्म्युलेशन प्रशिक्षण, ॲग्रिकल्चर बिझनेस प्रशिक्षण, सुवापा खेती प्रशिक्षण.
मंडप, डेकोरेशन, कॅटरिंग सामान, टेंट, ट्रान्सपोर्ट व विवाह हॉल, प्ले स्कूल, गुरुकुल शिक्षा आणि फ्री बस सुविधा आहे. या सगळ्या योजनेअंतर्गत तुम्हाला या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे कुटुंब या योजनेअंतर्गत कंट्रीब्यूट करत असतील त्यांना त्यांच्या त्यांना त्यांची ती अमाऊंट परत मिळणार आहे. म्हणजे या सगळ्या सुविधा रजिस्टर्ड कुटुंबाला निशुल्क प्राप्त होणार आहेत. आमची संस्था अनेक वर्षापासून समाजासाठी कार्यरत आहे आणि आता या योजनेद्वारे हजारो कुटुंबाचे स्वप्न साकार होणार आहे. त्याकरिता आमच्या संस्थेला नॅशनल आणि राज्यस्तरीय खूप सारे अवॉर्डही प्राप्त झालेले आहेत. आपल्या संस्थेने छान छान कार्य केलेले आहेत याच्या अगोदर पण त्या त्याकरिता आपल्याला खूप छान छान अवॉर्ड आपल्याला मिळाले आहेत, जे आपल्या गुगल पेजवर आणि आपल्या एफ बी पेजवर, वेबसाईटवर ह्या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. सर्वप्रथम बघा, जोपर्यंत आपण एखाद्या योजनेची पूर्ण माहिती घेत नाही तोपर्यंत कोणताही निष्कर्ष काढू नये. आपण जागरूक राहायला हवं आणि इतरांनाही जागरूक करायला हवं. संस्था शासकीय स्वनिर्माण विश्वविवाह संकल्प foundation, powered by S S V S F and S W F सामाजिक संस्था. आपल्या संस्थेची अधिकृत वेबसाईट आहे W W W dot S S V S F dot in. माँसाहेब स्वप्नपूर्ती योजना तुमच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची एक नवी सुरुवात आहे. आता आपण आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर ऐकलेल्या आहेत. आता आपण चर्चेला सुरुवात करूया. कुणाला काही कळलं नसेल किंवा कुणाला काही समजलं नसेल तर त्यांनी मला एक एक करून प्रश्न विचारू शकता. मी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करणार. तुमचा प्रश्न असा होता की आम्हाला क आम्हाला काय काम करायचं आहे आणि आमचं कामाचं नियोजन कसं राहणार. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमचं कामाचं नियोजन असं राहणार की तुम्हाला सगळ्यात अगोदर एक पाच गावं तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार. तुमच्या स गावाच्या आजूबाजूचे एक पाच गावं तुमच्या अंडरटेकिंगमध्ये राहणार. त्या पाच गावामध्ये तुम्हाला एक सहाशे पंच्याहत्तर फॉर्म रजिस्ट्रेशन करायचे आहेत, म्हणजे सहाशे पंच्याहत्तर कुटुंबांचे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहेत आणि त्यांना ज्या ज्या सर्व्हिस आपण उपलब्ध करून देणार आहोत त्या त्या सर्व्हिसबद्दल त्यांना प्रॉपर माहिती देत राहायची आहे. हेच तुमचं परमनंट काम राहणार. मंथली कलेक्शन करणं आणि त्यांना ज्या ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्यांची त्यांना त्यांच्यापर्यंत ती माहिती प्रोव्हाइड करत जाणं, हेच तुमचं काम राहणार. अच्छा, म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे की आपल्या योजनेअंतर्गत हे जे लाभ आहेत हे कधीपासून त्यांना आपण प्रोव्हाइड करू शकणार, बरोबर? तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, आपले जे काही लाभ आहेत ते आपण लगेच सुरू करणार आहोत. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जे काही आपला टार्गेट आहे तो अचीव जसाही झाला, एक महिना एका महिन्यामध्ये आपले सगळे फॉर्म फिलअप झाले की दुसऱ्या महिन्यापासून आपण सगळ्या सुविधा ॲक्टिवेट करून देऊ. स्टेप बाय स्टेप सगळ्या सुविधा ॲक्टिवेट होत राहतील. स्टेप स्टेप बाय स्टेप सगळ्या सुविधा लोकांना आपण प्रोव्हाइड करत राहू. म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे की आम्हाला सहाशे पंच्याहत्तर रजिस्ट्रेशन प्रत्येक महिन्याला करायचे आहेत का?
अ, नाही बघा, सहाशे पंच्याहत्तर रजिस्ट्रेशन हे वन टाईम आहे आणि याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन करायचं नाही आहे. जे रजिस्ट्रेशन तुम्ही केलेले आहेत त्यांनाच तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करत राहायची आहे आणि त्याचकरिता तुम्हाला एक परमनंट आम्ही अ, नोकरी उपलब्ध करून देत आहोत. अच्छा, म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे की याचे सेंटर्स आणि याचे जे केंद्र, प्रशिक्षण केंद्र आहेत हे कुठे उपलब्ध राहणार, बरोबर? तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, अ, आपले माँसाहेब स्वप्नपूर्ती योजना अंतर्गत आपण जे जे अ, सुविधा आपण प्रोव्हाइड करत आहोत त्याचे प्रशिक्षण केंद्र व त्याचे सेंटर तुमच्या तालुक्याच्या आजूबाजूला तालुक्यालाच अ, उपलब्ध राहतील. त्यानुसारच त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन राहणार आहे, म्हणजे कोणालाही जास्त परेशानी होणार नाही. सगळ्यांना सगळ्या सुविधा प्रॉपर आपण देत राहू. अ, हो बघा, बेसिक बेसिक सुविधा आपण अ, लगेच चालू करणार आहोत आणि काही ज्या मेजर सर्व्हिसेस आहेत, जसं मंडप, सॉरी, विवाह हॉल, प्ले स्कूल, गुरुकुल स्कूल, ह्या ज्या मेजर ज्या सुविधा आहेत त्या पंधरा महिन्याच्या नंतर स्टार्ट होणार आहेत आणि ज्या बेसिक बेसिक ज्या सुविधा आहेत त्या लगेच आपण सुरुवात करणार आहोत. प्र अ, नाही बघा, आपल्या अ, योजनेअंतर्गत प्रत्येक गोष्टीचे वेगवेगळे टेंडर आहेत. त्याच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टीसाठी वेगवेगळे अ, सुविधा देणारे लोक आहेत. त्यांच्यामार्फत या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तुम्हाला अ, त्याच्यामध्ये काही करण्याची आवश्यकता नाही. तुमचं काम आहे मंथली कलेक्शन करणं आणि लोकां लोकांपर्यंत त्या सगळ्या सुविधा प्रोव्हाइड करत राहणं. त्याच्या व्यतिरिक्त तुमचं दुसरं कुठलंही काम नाही. प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे टेंडर आहेत, वेगवेगळ्या टीमा आहेत, वेगवेगळे लोक आहेत. त्या त्या प्रकारे ते ते आपापले कामं करत राहतील. तुम्हाला त्याच्याबद्दल काही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला तुमचेच कामं करत राहायची आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे कुठलेही कामं करण्याची आवश्यकता नाही. अ, हो बघा, कसं आहे, प्रत्येकाला आपल्या योजनेबद्दल प्रॉपर माहिती देणं हे आपलं कर्तव्य आहे. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे ते लोक करतील, ज्यांना नाही करायचं नाही करतील, पण जे आपलं कर्तव्य आहे ते आपल्याला पार पाडायचं आहे. कारण बघा, आपलं कामच आहे ते की आपल्याला अ, ही जी योजना आहे गरजू लोकांसाठी निर्माण केलेली योजना आहे, बरोबर? पण ती योजना प्रत्येकाला समजली पाहिजे, प्रत्येकाला कळाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपले प्रयत्न चालू ठेवायचे आहेत. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे ते करणारच, ज्यांना रजिस्ट्रेशन नाही करायचं ते नाही करतील. पण तरीही आपल्याला आपले प्रयत्न चालू ठेवायचे आहेत आणि आपलं अ, कर्तव्य आहे अ, त्या लोकांपर्यंत ती सुविधा पोहोचली पाहिजे. प्रत्येक एका व्यक्तीपर्यंत ती सुविधा पोहोचली पाहिजे जी ज्यांच्यासाठी जी बनलेली आहे. नक्कीच. बघा, जे कार्य आपण करत आहोत ते खूप छान कार्य आहे. सामाजिक कार्य आहे, सा अ, समाज समाजाच्या हिताचं कार्य आहे. म्हणून ते काम बिलकुल गर्वानं करायला पाहिजे आणि बिनधास्त करायला पाहिजे. माँसाहेब स्वप्नपूर्ती योजना ही खूप अ, गरजू कुटुंबांना मदत करणारी योजना आहे आणि अ, या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचून एक चांगलं कार्य करायचं आहे आणि त्या गोष्टीला आपल्याला हंड्रेड पर्सेंट यशस्वी करायचं आहे.
आपण सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपल्या अ, येणाऱ्या उज्ज्वल भविष्यासाठी मी अ, शुभकामना देतो. सगळेजण मिळून छान कार्य करूया आणि माँसाहेब स्वप्नपूर्ती योजना ही प्रत्येक गरजू कुटुंबापर्यंत पोहोचवूया. सगळ्यांचं एकच मिशन आहे, ते आहे समाजकार्य आणि समाजकार्य. म्हणून सगळ्यांनी मिळून मिसळून सगळ्यांनी कामं करायचं आहे, एक टीम म्हणून छान कार्य करायचं आहे आणि आपल्याला सगळ्यांना यशस्वी व्हायचं आहे. तर सगळ्यांना मनपूर्वक अ, शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.